एसपींना अर्ज देऊन दोन स्वतंत्र बॉडीगार्ड माझ्यासाठी घेतलेले होते आणि मनामध्ये पक्क ठरवलं होतं सकाळी साडेसात ते मतदान संपेपर्यंत त्या ठिकाणी आपण हजर राहायचं आहे लोकशाही पद्धतीनं मतदान त्या ठिकाणी झालं पाहिजे ही मनामध्ये पक्की खुणगाट बांधलेली होती जे कोणी प्रशासनातले लोक होते पोलीस यंत्रणा होती त्यांच्यावरही सरकारचा मोठा दबाव त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि प्रत्येक बूथवर फिरत असताना बोगस मतदान आधार कार्ड नवीन छापून घेतलेले ते लक्षात यायचं लगेच जागोजागी अडवणूक करून त्या ठिकाणची माणसं भोगस करायला आलेली पी परत पाठवली एक तर असं उदाहरण होत वयवर्ष बहात्तर मुलगी आणि मतदान करायला आलेली एक तरुण तरून, तरुणी त्या ठिकाणी दिसली आजपर्यंत त्या बूथवर त्यांना जी मनमानी करायला मिळत होती ती जाग्यावर रोखल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना वाटलं असेल की इथं कोणी येणार नाही आणि आपण नेहमीप्रमाणे मतदान करू मला या ठिकाणी आवरजून सांगावं असं वाटतय मी प्रेमानी कपडे काढून देणारा माणूस आहे आडव्यात गेलं तर बी भानगड अजिबात नाही तिथ जातानाच ठरवलं होतं हून हून काय होणार आहे जीव जाईल पण शेवटच्या क्षणापर्यंत लढायचं आणि मतदान सर्व व्यवस्थित करून घ्यायचं जीवावर जर बेतत असेल तर असं सहज सोडायचं नाही दोन चार घेऊन जायची तयारी माझी होती त्यामुळं प्रचंड असा चळफळाट त्यांचा व्हायला लागलेला होता आपल्या इथं येऊन आजपर्यंत जे घडलं नाही ते हित घडायला लागलंय आणि ही, ही, लाग ही निवडणूक आपल्या आता हातातन आहे म्हणून चार वाजेपर्यंत मला माहित होतं Halo. Uh Halo. -huh. सुरुवातीला प्रथमता सिरव जुळ्याचे मी आभार मानेल त्यांनी वर्गात सुद्धा सी सी टी व्ही कॅमेरे ठेवल्या आणि प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे ठेवलेले त्यामुळे ह्या ज्या घटना झालेल्या आहेत ते त्या पाहिलेले आहेत सगळे तिथल्या काही नागरिकांनी शूटिंगही करून ठेवलेली म्हणले आम्ही आजपर्यंत गेली पंचवीस वर्ष पहिल्यांदा आम्हाला मतदानाचा हक्क बजावायला नव्हता हे मला सांगेल जे माझ्या ओळखीचे होते काही ओळखीचे नव्हते ते म्हणले हे झालंच कसं तुम्ही किती वाजेपर्यंत थांबणार आहे मी म्हणलं आम्ही शेवटपर्यंत थांबू सकाळी सुरुवातीला सव्वा आठ वाजता एकदम मतदान केंद्राच्या आतमध्ये जे खोप शिरोजी स्टेजच्या बाजूचं मतदान आहे ते एकदम क्राऊड पन्नास आठमध्ये एकदम पन्नास क्राऊड आतमध्ये घेत आहेत त्यांनी चेकच करायचे नुसतं नाव घेतले की टिक मार केलं की जा टिक मार केलं मी म्हटलं इथं आमचे पोलिंग एजंट बसलेले आहेत म्हटलं त्यांना त्यांचा चेहरा बघलाय तिथं ऑब्जेक्ट केलं तिथं मग बाजार समितीचे माझे चेअरमॅन रणवीर राऊत आले त्यांचं माझं काय संभाषण झालं तर कॅमेऱ्यात आहेच पण मीही सांगतो काय संबंध आहे तुझा आहे का मी मतदार प्रतिनिधी आहे तुला बघून घे मी म्हणलं बघून घ्यायची आली म्हटलं तू येतं तुझ्या वडिलाला विचार बघ मी कोण आहे त्याच्यानंतर तिथं नाव राऊत आले त्यांनी मला समजून सांगितलं माझी न कश विनो काकडे आले त्यांनी त्या बिचारी सहकार्य केले त्यांना बाजून येईल ही झाली पहिली घटना त्यानंतर अशा घटना दोन ते तीन वेळेस झाली मात्र दुपारी शेवट सव्वा तीन वाजता ते माझ्या सिल्वर ज्युबलीच्या स्टेजच्या डाव्या साईडच्या बूथवर आले जिथं मी बसलेलो होतो तिथंही सर्व अधिकाऱ्यासोबत माझी आर्य तोरे येऊन जाईल त्याला म्हणलं तू जर इथं बूथमध्ये आला तर येत म्हणलं चुकून आमच्याकडे बोगस होते तीही होऊन देत नाही म्हणे म्हणजे एखाद्या मतदान केंद्रावर एखाद्या महिलेचं वय सत्तर लाखाच आपल्याला तर ते नाही ती ओळखलं आपण जाऊ देऊ केलं काही होतं पण कशा निवडणूक शांततेत पाडाय पार पाडायची बाषीचा सुसंस्कृतपणा आपल्याला दाखवून द्यायचं पण तिथला जो दहशतवा होता अतिसंवेदनशील क्षेत्र महाराष्ट्रात क्रमांक तीन व सिल्वर जोग्य प्रशाला आहे हे मी तुम्हाला ठासून सांगतो अशा अतिसंवेदनशील क्षेत्रात जिथे माझी आमदारांचं घर हाकेच्या अंतरावर आहे माझी नगरसेवक नाणार यांचं घर हाकेच्या अंतरावर आहे बाजार समितीचे चेअरमन रणवीर राऊ यांचं घर हाकेच्या अंतरावर आहे म्हणजे वाघाच्या जबड्यात आम्ही गेलो आम्हाला माहीत होतं वाघ म्हणलं तरी खाणार आहे आणि वाहोवा म्हणलं तरी खाणार परंतु त्यांची सीमा संधी पाच पावणे पाच वाजता भाऊचे तिकडे कालवा झाला असं मला कळलं मी मी बोच सोडून तिथपर्यंत गेलो भाऊला धक्काबक्के व्हायचा प्रयत्न झाला होता तर त्या बॉडीगार्डनं तिथपर्यंत त्यांना कवर केलं मग ती भाऊच्या मागून मी ढकलत केलं गेलो आणि तिथं भाऊला आतमध्ये कोंडल्यानंतर मी दरवाजा लावून घेतला तोपर्यंत पुन्हा हे महाशय सगळे तिथं आले एक पन्नास एटचा क्राऊड असेल मला मारण्याचं माग तो सी सी टी व्हीमध्ये कैदायचं पन्नास शेटचा ट्राउट मार होता आणि मला वाचवलं कोणी तुम्ही अभिमानाने सांगेल मला कवर केलं तर होय तू विरोधक फिनो काकडे माझी नगरसेवक त्यांनी मला कवर केलं माझी नगरसेवक मोरीबाईचा मुलगा विरोधक असू दे स्पोर्टमनशिप न त्यांनी कवर केलं मात्र वरणं माझी चॅम्बर माझा श्री येतो बघा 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 तेवढ्या मी तू काय बघणार ही आवाजात नसेल ते शिशु भरपूर आहे कपडे फाटेकडून मारले एक पंधरा ते वीस बस फटके बसले त्यात पाच फटके अगदी सॉलिड बसले जेनी मारले त्याला धन्यवाद आहे अगदी सॉलिड बसले हे चालत होत आहे तिला आणि हे बघा माझे कपडे या अवस्थे कारण मी दाखल करू शकलो असतो तर सन्माननीय त्याला सांगायला मला पण तो वर सांगत नाही लगेच त्याला दे असं अशी 5 6 7 मी दाखल करतो खूप वार्षिक वार्षिक आता अशांत आहे विधानसभेला त्यांचा पराभव झाला राजकीय पराभव झाला आता उरली होती फक्त दहशत ती दहशत ह्या नगरपालिकेत त्यांना दाखवायची होती पावणे पाच पर्यंत फक्त साठ टक्के मतदान होतं पत्रकार मित्रांना माहितीच नाही जिथं सिल्वर ज्युपली प्रशाने दुपारी दोन चार ऐंशी टक्के मतदान होतं दीड दोन चार संपूर्ण मतदान होऊन जात मग तैनिक झालेच साहजिकच आहे आपल्याला ज्यांची होती ज्यांचा असेल ते दिसणार आहे त्यांना त्यामुळे तो कालचा प्रकार घालला पण आम्ही हितून पुढे अजूनही इलेक्शन आहे योगा म्हणून भगवंत जागा आहे भगवंत काय लोकाला टोप्या घालून आम्ही सोन्याचा मोकळ घालणार आहे पण की मी नाही त्यामुळे हा प्रकार आहे जी अशांत आहे दहशतवादी कारण माझ्या बायबा सुना आणि मुलं आणि लेकरं जर सुरक्षित राहायची असेल तर हा दहशतवाद इथे संपला पाहिजे तुला काही सर्व सुज्ञा नाहीत धन्यवाद ना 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 Kalau लवली कल मध्ये कुणकुर्ड हायस्कूलच्या मतदान केंद्रावर खोली क्रमांक दोनमध्ये चार महिला बनावट आधार कार्ड घेऊन प्रवेश केला होता प्रवेश केल्यानंतर आता त्या भागात दोन हजार एक पासून वेगवेगळ्या निवडणुकांच्या निमित्तानं सगळ्या मतदारांशी संपर्कात आहे त्यामुळे मला माणूस माणूस माहीत होता सहज उत्सुकतेनं त्या ताईंकडं म्हटलं ताई कार्ड त्यांनी दाखवलं म्हटलं तू तुमचं नाव काय त्या म्हटलं की कार्डावर त्या म्हटल्या हाय की कार्डावर मला बी म्हणतात बरं बरं लक्षात आलं बनावट प्रकार आहे हा त्यांना त्या म्हणल्या कुठे मतदान केंद्र आमचं ते मला ओळखत पण नव्हतं म्हणजे ही खुली क्रमांक दोन मिळते मतदान तर रांगी दुबार त्या आतमध्ये जाऊन भूतेजनच्या टेबलवर बसलो काही वेळानंतर त्या जिथं पहिल्यांदा आयडेंटी घेतलं जातं त्या टेबलला पोहोचल्या आणि त्या माणसाने त्यांना ते कार्ड हातात नाव विचारलं तेच आहे की त्यात कार्डात त्यांना नाव सांगता ना। आलं मी नियमाप्रमाणे त्यांना अध्यक्षांच्या निदर्शन आणलं माझं ऑब्जेक्शन आहे चारही महिन्यामध्ये आणि चारही कार्डात हातात घेतली दरम्यान त्या कार्डावरची नाव अशी होती विजया प्रवीण बडदापुरे त्याच्यानंतर सुधा प्रभाकर सराफ त्याच्यानंतर अश्विनी विजयकुमार राडेकर आणि शांता राजकुमार बडदापुरे आता बडदापुरे सर म्हणून भाजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब आडके घराच्या पाठीमागे राहतात राडेकर राडकेंच्या घराच्या शेजार राहतात ही फॅमिली सगळी त्यातली पर्सन ना पर्सन मला माहीत आहे त्या चारही महिला बनावट आधार कार्डावर फक्त ह्यांचे फोटो नाव दुसऱ्याच व्यक्तीचं आणि फोटो ह्यांचे अशा प्रकारे मतदानासाठी होते दरम्यान मी निवडणूक निर्णय अधिकारी भोसले साहेबांना मोबाईलद्वारे संपर्क केला गुंतसाहेब असा असा प्रकार काढला असं असं झाले मला म्हटलं ठीक आहे तिथे केंद्राध्यक्षांना द्या त्याला केंद्राध्यक्षांना फोन दिला केंद्राध्यक्षांचं त्यांचं संभाषण झालं केंद्राध्यक्षांचं संभाषण झालं केंद्राध्यक्षांनी त्यांना सांगितलं की चारही महिला माझ्यासमोर येतात मी त्यांची आयडी घेतली दाखल आणि त्यांना थांबवली त्या दरम्यान कुठून माहिती मिळाली माहित नाही की ते झांटे साहेब तिथं उपस्थित झाले आणि म्हणजे काय प्रकारे नेमकं काय ते आधी त्यांना दाखवलं त्या दरम्यानच्या काळात त्या केंद्राध्यक्षांनी आयडी घेतली गरे गरे त्या बायकांना पोलीस वगैरे हे सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर त्या तो पळून गेले मी लिखित स्वरूपात केंद्राध्यक्षांकडे चा तक्रार देव असा असं प्रकार घडलेला आहे आणि हे जे फोटो त्या आयडीचे काढले ते केंद्राध्यक्षांच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये काढलेले त्यानंतर राज्य गुप्तवार्ता विभागाचं पथक तिथं आलं दोन पी एस आहेत त्यांनी चौकशी केली माझी बाई माझ्याकडून माहिती दिक घेतली केंद्राध्यक्षांकडून घेतली त्या बनावट जे आधार गोळा केले होते त्याचे फोटो काढले त्यांनी केंद्राध्यक्षांच्या मोबाईलमध्ये आणि अशा प्रकारे बनावट आधारच्या संदर्भानं मी फेसबुकच्या माध्यमातून एक साधारण तीस पस्तीस सेकंदाचा से हो। व्हिडिओ टाकला तरी देखील दुपारच्या वेळी काही व्यक्तींची नावं घेता येत नाही त्यांच्या नावचं आता मला माहिती आहे त्या बिचाऱ्या ते ऍडमिट आहेत पुण्यात त्यांच्या नावचं बनावट आधार घेऊन एक कार्यकर्ता घुसला होता गंमत म्हणजे त्या महिलेकडं त्या मतदान केंद्रातले दोन केंद्रावरची ओळखपत्र एका केंद्रात मतदान करायचं शाही पोसायचे परत दुसऱ्या केंद्रात जायचं या सगळ्या संदर्भानं बोगस मतदाराच्या बोगस आधारच्या संदर्भात मी वारंवार फेसबुकच्या माध्यमातून जनजागृती केली सभेतून सांगितलं पत्रकार परिषदेतून सांगितलं एक गुन्हा पारशी पोलीस ठाण्यात दाखल झालेला आहे आता आमची मागणी अशी आहे की महाविकास आघाडी म्हणून आदरणीय सुप्पलसाहेब विश्वासगो आम्ही सर्वांच्या वतीनं की ह्या बोगस बनावट आधार कार्डचा पर्दाफासाला पाहिजे कारण याचा आधार घेऊन त्या ठिकाणी मतदान बनावट तयार केले जातात बनावट मतदार आणले जातात या महिलांचा शोध लागला आहे ह्या महिला कुठल्या आहेत काय आहे कोणाच्या घरातल्या आहेत त्याचीही माहिती आहे या संदर्भानं बनावट आधार कार्ड बनवत असताना व्हॉट्सअप कॉलिंग करून कोणकोण कौन कोणाशी काय बोलले चिरे पाणी उपलब्ध होत आहेत काही व्हिडिओज आमच्याकडे उपलब्ध होत आहेत वेगवेगळ्या माध्यमातून हा प्रकार ताणून धरला जाईल या प्रकारात अंतिम निकाल लागेपर्यंत आणि शेवट बनावट आधार कार्ड बनवणारा मुख्य सूत्रधार जाण्या नाडकेपर्यंत आम्ही थांबणार नाही कारण आज तुम्ही एकीकडे लोकशाही म्हणून मतं मागताय दुसरीकडं तुम्ही अशी बेबंदशाही करताय दडपशाहीच्या माध्यमातून बनावट कागदपत्राच्या आधारे बनावट मतदार उभे करायचे आणि मतदाना प्रक्रियेला सामोर हो जायचं तुमच्या किंमत असेल तर तुम्ही बघा ना मतदारला हात जोडून बघा तुम्हाला मतं देत आहेत की नाही तुम्ही बनावट आधार कार्डच्या आधारे जर मतं मिळवणार असाल तर कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचं हा प्रकार बारशी प्रचलित होता याचा वाहपूक तो होत नव्हता परंतु गेल्या विधानसभा निवडणुकीपासून आम्ही सगळेजण अलर्ट आहोत त्याचाच परिपाक म्हणून विश्वास बघून थांबतो जी सर्वजण सिल्वर जिबीला थांबले बाकीच्या केंद्रावर आम्ही अलर्ट होतो आणि आता परिणाम असा झाला की बोगस मतदाराचा प्रकार उघडकीस आल्यामुळे प्रत्येक आयडिया आल्यानंतर चेक केलं जाऊ लागलं त्याच्यानंतर काही आमचे एजंट जे होते ते स्कॅनिंग करत होते स्कॅनिंगमध्ये ठिकाणी त्यांचा तो होलोग्राफ वगैरे काय असतो त्याच्यातून ते होत नव्हते त्याचे देखील मेसेजेस आमच्याकडे पडले दिस नॉट व्हॅलिड मोव्ह म्हणजे अशा पद्धतीने ही बोगसगिरी करण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्यांनी काही बोगस के करण्याचा प्रयत्न केलाय केलाय मात्र ज्यांनी कोणी केलंय सीसीटीव्हीत एक व्हिडिओत आहेत ते निश्चितपणे आणायला जाणार आहे आणि ह्याच्या मागचा मूळ सूत्रधार जो कुणी आहे बनावट आधार ज्याच्या त्या ठिकाणी लॅपटॉप टी सी वरन कॉम्प्युटरवरनं तयार झाले त्याच्यातून ते, ते हस्तगत केले जातील त्याचे सगळे एव्हिडन्स आमच्याकडे गोळा होत आहेत आणि आम्ही याच्यात टोकाची भूमिका घेऊन अंतिम निकाल लागेपर्यंत आणि सूत्रधार अटक होईपर्यंत सूत्रधार ताब्यात होईपर्यंत आम्ही टप्प बसणार नाही तसाच दुसरा प्रकार <coughs> भगवान महावीर शाळा नंबर दोन शाबुधीरा मस्जिदच्या बाजूस माझे नगरसेवक वाहिदई माझे बंधू गणेश अक्तुल आमच्या नेत्या उजवाताई सोपल हे सगळे जण बुथवर बसलेले असताना बाहेर बाहे, जो मंडप असतो मन्द हा मंडपावर मंडपामध्ये बसलेले असताना तिथून जो काही प्रकार घडला त्याबद्दल बद्दल आमची संधी तर तुम्हाला सांग अकरा अठरा व पन्नास मिनिटाचे वेळेस आमच्या नेत्या बोलत ताई त्यांच्या म्हणून भगिनी तुमच्या भगिनी आणि आमचे उमेदवार त्या ठिकाणी आले मग मी पण ते थांबलेलं होतं मग चार पाच सहा म्हणजे जवळजवळ तीन हजार मतदार मतदारसंघ त्या ठिकाणी मतदान होता होतं त्याबरोबर मी होतो तर त्यातनं काही लोक चालले होते त्यांना मी बोलत होतो आमचं चालू होतं त्या ठिकाणी जमाव येऊन तिथनं नानाबाबत चालू होता पण त्यांनी मला येऊन थेट शब्दामध्ये शिकला तुझं लय झालं म्हणजे शिवाय संस्कृतीच नाही तर मी दिवून स्वतः केले असते कशा गेले शिवाय आम्हाला त्यात येत नाही असं काही नसतं पण आम्ही आमचे मार्गदर्शक आजकर म्हणजे पन्हालालजी विद्यार्थीच आहे त्यांच्या विचारात वाढलेला मी कार्य करता आहे कन्याकुमारी ते दिल्लीपर्यंत गेलो राष्ट्रीय राष्ट्रीयसाठी बंदुबाव जपणारा कार्य करता एक अल्प समाज समाजातला कार्य करतात सहा महिने पायी जाऊन मी एक ज्या प्रकरण साहेबांना घेतली अनेक ठिकाणी दंगली आहे तिथून गेलेलो आहे मी असं भेट देत नाही मी कोणाला पण मला डायरेक्ट आई बहिणीवर माई बहिणीवर शिबी घायची की तुला सहा संपूर्ण टाक केली माणूंटा केली अनेकांनी तिथं शेबई घेतलं आणि हे सगळं झाल्यानंतर मी आपलं दिसत पोलीस स्टेशनला अर्जेला ह्या लोकांपासून मला माझ्या कुटुंबाला पुढच्या काळामध्ये धोका आहे असं मला एक ठिकाणी कारण ह्याची प्रवृत्ती किती जरी म्हणले ह्या सगळ्यात वारंवार म्हणले की आम्ही आता कसलं काय करत नाही आमच्याकडे दहशत नाही आम्ही कधी बांधन करत नाही असं एक तिकडे बोलायचं आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला जर तुम्ही बोलत असाल गेली पंचवीस तीस वर्ष मी या भाषा बालिकेमध्ये काम करतो सर्वांना सगळे पत्रकार माझे जवळचे मित्र आहेत तुम्हाला बघताय मी अत्यंत पुढतिडकेनं काम करणार माणूस आहे आणि एकदा पारखी जमली म्हणजे पारखीच मात्र ह्यांच्या पायाखाली खरं की सहा नंबर आठ नंबर नऊ नंबर दहा नंबर इथं माझं वास्तव्य राहिलेलं आहे आणि त्या भागामध्ये मी सातत्यानं प्रचारामध्ये मोहीम हातात घेतली मी <coughs> सांगत होतो की मटकेवाले बघा तुम्ही आणू मटकेवाल्याचा तिथं वावर आहे सहा नंबरमध्ये सुद्धा हा प्रकार होता मटकेवाले जुगारवाले आणि गुटकेवाले ह्या लोकांनी क्षण काहीतरी के केलेलं आहे माझ्याबद्दल असं मला वाटतंय तर मला या निमित्तानं सांगायचे की देत ठीक नाही मात्र शिवाय आमची संस्कृती नाही वाईट या गोष्टीचं वाटलं की त्या ठिकाणी महिला भगिनी त्या ठिकाणी होत्या जबाबदार घरातली सुंद त्या ठिकाणी बसलेली आहे आणि त्याच्यात अस्चिल भाषेमध्ये अगदी हकवागे करून म्हणजे माझ्या तोंडापर्यंत हा नाही सुद्धा प्रकारे तरी सुद्धा मी स्तब्ध राहिलो माझ्या बाजूला प्रमोद बनले गेलो तिथे की काय जाऊ न चलत असते पण लोकशाहीमध्ये असं नसतंय लोकशाहीमध्ये तुम्ही जावाना लोकांना आम्ही पण गेलो तुम्ही पण जा चांगल्या पद्धतीनं पण तुम्ही तुमची मांडणी करू शकता मात्र ह्यांनी अशा पद्धतीचा दर्षण करण्याचा म्हणजे त्या भागामध्ये मतदान करायचं अन्ना तुम्ही त्या साईडला लढत होता मी या साईडला त्या भागातला मतदान काहीतरी करून गोंधळ घालून भांडण व्हावं तुम्ही सगळ्या गाड्या फिराव्या आम्हाला येत नव्हतं आम्ही कळलं असतं नाही त्याला गाड्या आल्यास पण आम्हाला उचित नव्हतं कारण आम्हाला शांततेनं मतदान करून द्यायचं होतं त्याला आमची घोडदोडी विजयाकडे चालली त्यामुळं आम्ही आमचा पाया अजिबात घसरू दिला नाही अनेकांनी ही दृश्य पाहिली आणि संबंध माझ्या समाजाला सुद्धा ह्या गोष्टी खंत वाटली एक शहरातील प्रमुख मशीद त्या मशीदीच्या कोपऱ्याला अशी घटना घडावी लोक बोलत नाही याचा अर्थ तुम्ही ती वाईट पण आणि तसं होऊ शकत नाही आणि मी मला अतिशय म्हणजे आमचं कुटुंब सुद्धा हा दर कशासाठी गेवलं सगळं अशी प्रवृत्ती जर वावर असं तुम्ही नाही खंदर पडता मात्र मी काय कधी हातणार नाही आदरणीय सोप्पासाहेबांचं आमच्या पाठीवर आहे आणि कुणाची बाल अभियान नाही मात्र अशी प्रवृत्ती पुढच्या काळामध्ये वाढू देऊ नये अशी नागरिकांना या निमित्तानं पुढचीच अनेक काळ आहे या सगळ्या गोष्टी कुणाला अं वारंवार येणार आहेत तर नागरिकांना ती माझी अशी विनंती आहे की दहशतवाद म्हणतात की आणि करत नाही मात्र हे घडलेलं आहे हे वास्तव आहे आणि मला डिपार्टमेंटच्या माध्यमातून मला आणि माझ्या कुटुंबाला पुढच्या मिळावं आणि जर मला काय झालं तर त्याला हे राव कुठेही आहे

तर या काल दोन तीन प्रभावामध्ये जे काही गैरप्रकार घडले विरोधी आमच्या विरोधी बाजूकडून त्याची आत्ता समृद्ध माहिती घेतलेली आहे आणि मला खात्री आहे की तुमच्या माध्यमातून बारशी ना, ता नागरिक तालुक्यातील नागरिक महाराष्ट्रातील नागरिकापर्यंत ही वस्तुस्थिती पोहोचवण्याचं काम तुम्ही निश्चितपणानं करता ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल आपले आभार मानतो आणि सर्व वार्षिकर बंधू वगैरे मतदार जे आहेत त्यांनी काल मतदान केलं સર્વ મતદારા મનપૂર્વક આભાર માનતો જય હિન્દ જય